मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण स्थळाच्या बाजूला हालचाली वाढताना पाहायला मिळत आहेत, कारण आता या इकडे स्टेज आहे शंभर मीटरवर आणि इकडून वैद्यकीय कक्ष हे लावण्यात आलेले आहेत. तिथे डॉक्टरांची सुद्धा तैनाती करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेने अग्निशमन दलाच्या काही गाड्या, अँब्युलन्स, तीन तीन अँब्युलन्स सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण उपोषण स्थळाच्या बाजूला लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे दोन वैद्यकीय कक्ष आहेत, मध्ये काही प्रथम प्रथमोपचार साहित्य आहेत, त्याचबरोबर काही डॉक्टर सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आझाद मैदान पोलीस चौकीच्या समोर हे सगळं लावण्यात आलेलं आहे. इकडे सुद्धा डॉक्टरांची एक टीम बसलेली आहे. जे आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत, कुणाला जर काही इजा झाली, कुणाला काही त्रास झाला तर त्यावेळेला उपचार म्हणून या डॉक्टरांच्या टीमची तैनाती करण्यात आलेली आहे. मागे तुम्ही बघू शकता अँब्युलन्स उभ्या केलेल्या आहेत, अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा आहेत, इथे पंखा लावण्यात आलेला आहे. जर एखाद्या आंदोलकाला इजा झाली, त्याला काही त्रास झाला किंवा आणखी काही समस्या उद्भवली तर अशा वेळेला वैद्यकीय सहायता इथे इथेच देण्यात यावी, त्यांना दवाखान्यात नेलं जाऊ नये किंवा अति फार गरजेची आवश्यकता वाटली तर अँब्युलन्सचा वापर केला जाईल. पण इथे डॉक्टरांची एक टीम दिसते आहे आणि त्यांच्या मागे त्यांच्या मागे सुद्धा पोलिसांचा पहारा आहे. पोलिसां पोलीस सुद्धा डॉक्टरांच्या मागे बसलेले आहेत. आपण इथल्या डॉक्टरांशी बोलणार आहोत. पहिलं तर हे कक्ष उघ, कधी उघडण्यात आलंय आणि आता कशा प्रकारची सहाय्यता लोकांना दिली जाते?
हे पहिल्या दिवसापासूनच उघडण्यात चालत आहे, जेव्हापासून आपले आंदोलक आले आहेत आणि आपण जेवढं पण प्राथमिक उपचार आहेत ते आपल्या सगळे सहायता दिले जात आहे आंदोलकांना.
आतापर्यंत किती आंदोलक तुमच्याकडे आलेले आहेत आणि कशा प्रकारच्या समस्या आंदोलकांना उद्भवल्याचं तुम्हाला पाहायला मिळतंय?
नाही, थोडाफार त्यांना पाय दुखणे आहे, डोकं दुखणे आहे, ते सगळे आहे, त्यांना त्याबद्दल सगळे आपण उपचार केले गेले आहेत.
मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीबद्दल तुमच्याकडे काही माहिती आलेली आहे का?
नाही, सध्या आम्हाला नाही आहे, त्यांच्याकडे वेगळे वेगळे वैद्यकीय टीम असते. ठीक
त्यांच्याकडे वेगळी टीम आहे. आता ही टीम फक्त आंदोलकांसाठी आहे.
आहे, इथे याच्यात.
तर आता तुम्ही कोणकोणत्या गोष्टींसाठी उपचार देणार आहात? म्हणजे एखाद्याला जर अस्वस्थ वाटायला लागलं, एखाद्याला हार्टमध्ये त्रास व्हायला लागला किंवा अन्य प्रकारची इजा झाली तर?
मोठा काय आजार वगैरे असेल तर असा त्रास होत असेल तर एकशे आठ ॲम्ब्युलन्स आपल्याकडे आणि ॲम्ब्युलन्सची उपलब्धी आहे, त्यांना आपण बाकीच्या हॉस्पिटलमध्ये पाठवू शकतो. पण छोटा मोठा काय असेल प्राथमिक उपचार आपण प्राथमिक उपचार देतोय त्यांना.
पण आता ह्या ज्या मागे आम्ही अँब्युलन्स बघतोय, दोन नाही तर तीन चार प्रकारच्या अँब्युलन्स आहेत, तर त्या त्या कशासाठी आहेत?
ते पण आपल्या सहाय्यक आयुक्तांनी आपले प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स आहेत ते पण त्यांचे पण बंदोबस्त केले गेले आहे. एकशे आठ ॲम्ब्युलन्स पण आजूबाजूचे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्याकडून पण ॲम्ब्युलन्सची सहायता दिली जाते.
तर डॉक्टरांनी माहिती दिली की ज्या जे आंदोलक ज्यांना त्रास व्हायला लागला तर त्यांना रुग्णालयात जाण्यापूर्वी जी बेसिक गरज आहे मेडिकल ती इथे दिली जाऊ शकते. तुम्ही बघा इथे गोळ्यांचे तुकडे करून ठेवण्यात आले आहेत, म्हणजे वेळ वाचवण्यासाठी डॉक्टरांनी सुद्धा एक नवी शकल लढवलेली आहे. आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी एका रांगेत उभ्या केल्यात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत, म्हणजे पूर्णतः फौजफाटा एक प्रकारे. काल आम्ही ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांच्याशी बोलत होतो तर त्यावेळेला त्यांचं असं म्हणणं होतं की आरोग्यमंत्री कुठे आहेत हेच मला कळत नाहीत. मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं.
या ते सांगण्याचं कारण याच्या मागे ते असं होतं त्यांचं की आम्हाला उपचार उपचार मिळत नाहीये. एक प्रकारे काही आंदोलकांना त्रास झालेला होता, त्यांना उपचार न मिळाल्यामुळं कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांनी हतबलता व्यक्त केलेली होती. पण आता ज्या वेळेला आम्ही त्यांच्या स्टेजच्या बाजूला उभे आहोत त्यावेळेला तीन ते चार अँब्युलन्स उभे आहेत, समोर दोन वैद्यकीय कक्ष आहेत, डॉक्टरांची एक टीम आझाद मैदान पोलीस चौकीच्या समोर आहे, डॉक्टर सुद्धा बसलेले आहेत आणि पोलिसांचा पहारा सुद्धा त्यांच्या मागे लावण्यात आलेला आहे. अर्थात मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृती प्रकृतीबद्दल आता प्रश्न विचारले जातात, कारण आंदोलनाला तीन दिवस आता झालेले आहेत. आज त्यांच्या परवानगीचा सुद्धा प्रश्न अजून कायम आहे. मनोज जरांगे पाटील हे आतापर्यंत पाणी घेत होते, पण आता इथून पुढच्या आंदोलनासाठी त्यांनी पाणी सुद्धा न घेण्याचा निर्धार केलेला आहे. सरकारची सुद्धा चर्चा सुरू आहे, पण एकूणच जरांगे पाटील यांच्या प्रकृतीबद्दल आणि महानगरपालिका यांनी उचललेल्या पावलाबद्दल, मग त्यांची वैद्यकीय सहायता असेल किंवा पोलिसांचा पहारा असेल, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची नेमकी काय मत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कॅमेरामॅन आशिष सोबत मी आतिक, Mumbai Tak.